यानंतर पुण्यामध्ये जाऊया. खासदार Supriya Sule या पुण्यामध्ये नवले पुलावर पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत, तिथे त्या बोलतायत.
मी पुढे सरकले तर बाकीच्यांना नाही मिळणार. अगेन्स्ट लाईट होईल, अगेन्स्ट लाईट होईल, पूर्ण काळं येईल. असं नको. हे पकड ना, हे लाव ना.
हाईट कमी आहे थोडं.
ताई, ए मागे या, मागे या, सगळे मागे या.
ए रोहन थोडा हात खाली.
ए रोहन, हे लाव ना.
ताई बोलतायत, ताई बोलतायत, फ्रेम दिले, फ्रेम दिले, ताई बोलतायत. ताई हे ताई हे लावतो, माझ्याला नाही लावता.
तुझ्या याला लाव.
ताई हे लावता फक्त.
ए आधी थांब जरा, बाईट चालू 2 मिनिट. हा बाईट बाईट.
किरणदा, किरणदा,
अरे काहीतरी पडलं, हे पडलं.
हे रोल आहे का?
थांबा 10 मिनिटं, मग सीएम नंतर घ्या, मग सीएम नंतर घ्या. सीएमचं उद्या. सीएम कुठे आहेत? हा अहिल्यानगर, आज अहिल्यानगर ऑफिसचं ओपनिंग आहे त्यांच्या. मग 5 मिनिटं थांबा, संभाजीनगर.
थांबू मग.
एक मिनिट, मग त्यांच्या घरी जाऊया का?
कुणाच्या घरी? नको नको ताई.
पुण्यातील नवले पुलावर अपघात झाल्यानंतर खासदार Supriya Sule या नवले पुलावर पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. नवले पूल या ठिकाणी अनेकदा अपघात होतात आणि त्यावरून प्रशासनावर टीका झालेली आहे, तसंच यावर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर आता Supriya Sule, खासदार Supriya Sule या नवले पुलावर पाहणी करण्यासाठी तिथं पोहोचलेल्या आहेत.
रोल आहे का?
Roll roll.
ताई, नवले पुलाची पाहणी केली आहात, काय पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला सिच्युएशन आढळून आली? कारण 2-3 दिवसापूर्वीच एक मोठा अपघात या ठिकाणी होऊन गेलाय.
ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी मी दिल्लीला कमिटी मीटिंगसाठी होते. त्या दिवशीच नॅशनल हायवेच्या बरोबर आढावा घेतला. पुण्याचे म्युन्सिपल कमिशनर आणि पुण्याचे पोलीस कमिशनर ह्या दोघांच्याही कॉन्टॅक्टमध्ये मी होते. त्याच्यानंतर जे काय झालंय तुम्ही सगळ्यांनीही व्यवस्थितपणे कव्हर केलेलं आहे. आत्ताही जो आढावा घेतला त्याच्यात एक गोष्ट पूर्णपणे नॅशनल हायवेची आपण मान्य केली पाहिजे की गडकरी साहेबांनी एक NGO पाठवला होता, आपणही सगळे तेव्हा आला होता आणि त्या NGOच्या मदतीने या भागात ऍक्सिडेंट्स किंवा ज्याला आपण इंग्रजीत ब्लॅक स्पॉट्स म्हणतो असे ब्लॅक स्पॉट्स होते. त्या ब्लॅक स्पॉट्सला त्या NGOच्या मदतीने रोड सेफ्टीला प्राधान्य देऊन तर ते रोड सेफ्टीचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आपण बऱ्याच योजना केल्या होत्या. कॅमेरे वाढवले, त्याच्यानंतर स्पीड लिमिट्स अनेक भाषांमध्ये, म्हणजे फक्त मराठी, हिंदी, इंग्रजी नाही, पण अनेक वेळा बाकीच्या राज्यातून लोक इथून जातात, तर सायनेजेस अनेक भाषांमध्ये भारतातले असावे हाही प्रयत्न करून झाले. त्याच्यानंतर रुबल्स लावण्यात आले ज्याच्या माध्यमातून स्पीड कमी होईल. आणि गेल्या काही महिन्यात म्हणजे ह्या वर्षभरात 2025 मध्ये ॲक्सिडेंट एक झाला होता, त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडासा धीर येत होता की हे जे इंटरव्हेन्शन्स आपण केलेत रोड सेफ्टीसाठी त्याचा कुठेतरी एक चांगला बदल आणि ॲक्सिडेंट शून्यावर आणायचा जो आमचा प्रयत्न होता त्याला यश येत असतानाच हा मोठा ॲक्सिडेंट झाला. तर त्याची पूर्ण इन्क्वायरी चाललेली आहे. त्याची जी काय माहिती आहे ती सरकारकडून स्पष्टपणे तुम्हाला येईल. पण अजून काही सुधारणा आपल्याला करता येतील का ह्याचीही चर्चा गेले 3 दिवस आम्ही करतोय. आजही नॅशनल हायवेच्या माध्यमातून काही सूचना मला त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आपल्या राज्यात नाही पण देशामध्ये रस्त्याची सुरक्षितता ह्याला सगळ्यांनीच मिळून हा एक सामाजिक प्रश्न म्हणून आपण घेतला पाहिजे आणि त्याच्यात सुधारणा आणखीन काय आणता येईल ह्याच्यासाठी एक मोहीम देश पातळीवर चालवली पाहिजे.
ताई, शॉर्ट टर्म मेजर्स.
ताई, जे उपाय उपाय केले जात आहेत ते सगळे शॉर्ट टर्म उपाय आहेत, पण स्थानिक लोक सांगतायत की
की अशा प्रकारे ऍक्सिडेंट झाल्यानंतरच नेत्यांना जाग येते किंवा प्रशासनाला जाग येते, इतर वेळी या घटना रोखाव्यात म्हणून तात्पुरत्या उपाययोजनांपेक्षा काही परमनंट सोल्युशन नाहीये का?
नाही, परमनंट सोल्युशन म्हणूनच ते जे एक्सपर्ट्स आहेत रस्ता सुरक्षाचे ते आले आणि त्याच्यामुळे गेले 6-8 महिने आपल्याला आधीपेक्षा खूप रिलीफ, म्हणून आमचा प्रयत्न आहे की शून्यावर ॲक्सिडेंट्स आले पाहिजेत. आणि त्यानंतर पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे साईडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यांमध्ये ज्याला आपण इंग्रजीत सर्व्हिस रोड्स म्हणतात, तर त्या सर्व्हिस रोडचंही काम लवकरात लवकर पूर्ण. आपण हा ॲक्सिडेंट जो झाला हा सर्व्हिस रोडशी निगडीत नव्हता, हा वेगळा आहे. पण आमचं म्हणणं आहे कुठलाही ॲक्सिडेंट होऊच नाही आणि ते शून्यावरच आलं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.
ताई, स्थानिक लोक जे आहेत त्यांच्याकडून सांगितलं जाते, ताई, स्थानिक लोक म्हणतायत रस्ता चुकीचा आहे, उतार
हा रस्ता बांधताना तांत्रिक गोष्टींचा विचार केला नाही का किंवा चुकीचं झालं असं वाटतंय का?
आता त्याचा ऑडिट करण्यासाठीच एक कमिटी गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली आहे, ती ऑडिट करून ह्याच्यात काही टेक्निकल मोठे फ्लॉज आहेत का हे करणं गरजेचं आहे.
भरपूर.
आता एलिव्हेटेड 3,500 कोटी रुपयाचा जो रस्ता होतोय त्यातून काही प्रश्न सुटतील का ह्याचाही आम्ही एक ऑडिट करतोय की तो एक प्रश्न सुटला तरी खालचा रस्ता चालू राहणार आहे, म्हणजे वरचा एलिव्हेटेड झाला तरी खालचा रस्त्याचा अडचण आणि तिथे ॲक्सिडेंट होऊ शकतात का, त्याचा जो टेक्निकल अभ्यास आहे तो आम्ही तातडीने मागितलेला आहे.
या
रचना बदलली पाहिजे असं वाटतंय का ताई तुम्हाला?
या अपघातात एकाच कुटुंबातील 5 लोकांचा मृत्यू झाला, त्यांना काही मदत वगैरे?
रचना बदलली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, दोन गोष्टी आहेत. एक तर रचना बदलणं, त्यासाठी काय आहे तर ती टेक्निकल टीम दिल्लीवरून येऊन आपल्याला माहिती देईल पुढच्या काही 15 एक दिवसात. त्याचबरोबर जो एलिव्हेटेड रस्ता होईल त्याच्यामुळे ट्रॅफिक खालच्या रस्त्याचा नक्कीच कमी होईल, तो डायरेक्टली इथून निघून जाईल हिंजवडीला, पण तरी खालचा रस्ता हा स्थानिक लोक वापरतीलच. तर त्याला टेक्निकल एक 15 दिवसात आपल्याला जो टेक्निकल अभ्यास अपेक्षित आहे, जो तुम्हाला आहे, मला आहे आणि स्थानिक आपण सगळेच हा रस्ता, म्हणजे मी आठवड्यातून 2 वेळा हा रस्ता घेते, स्थानिक लोक सगळेच आपलेच लोक इथे राहतात, त्यामुळे तो टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे, कारण का आता ज्या ज्या म्हणजे कॅमेरा लावणे आणि भाषांमध्ये आपण ते बोर्ड्स लावणे, त्याच्यानंतर तिथे स्पीड लिमिट्स लावणे, स्पीड कमी करणे, आत्ताही तुम्ही केला तर तिथे जोड्यात कोणी गाडी आणू शकत नाही. पण ती जी घटना, ही दुर्दैवी घटना जी झाली ती परत कधीही इथे काय राज्यात नाही देशात होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार फार गांभीर्याने करणं गरजेचं आहे.